बाईकवाला आडवा आला आणि एसटीवरचं नियंत्रण सुटलं. बस विहिरीच्या अगदी काठापाशी. सांगलीत भयंकर अपघात. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगलीच्या तासगाव तालुक्यातील येळावी येथे एसटी बसला अपघात झालाय. अगदी विहिरीच्या काठावर येऊन बस थांबल्यानं मोठी दुर्घटना टळली. या अपघातात 17 प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. पुण्याच्या वल्लभनगरहून 31 प्रवाशांना घेऊन चिंचवड तासगावसाठी ही एसटी बस निघाली होती. तासगावच्या अलीकडेच असणाऱ्या येळावी येथे अचानकपणे दुचाकीस्वार एसटीच्या समोर आला, ज्यामुळं एसटी बसवरील चालकाचा ताबा सुटल्यानं एसटी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विहिरीच्या दिशेनं गेली. सुदैवानं विहिरीच्या अलीकडेच कट्ट्यावर जाऊन एसटी बस थांबल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मागील चाक रस्त्याच्या कडेला असणाऱ्या चरीत अडकल्यानं समोर पाण्यानं भरलेल्या विहिरीच्या कठड्यावर जाऊन एसटी बस थांबली. त्यामुळं एक मोठी दुर्घटना टळली आहे. झालेल्या अपघातात चालकांसह 17 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलं. एसटी बसमधील 17 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. नेमकी घटना कशी घडली? समोरून आलेल्या दुचाकीस्वाराला वाचवताना बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस रस्ता सोडून शेतातील विहिरीकडे गेली. सुदैवानं बसचं चाक तिथं असलेल्या चरीत फसलं, अन्यथा बस थेट विहिरीत कोसळली असती.